अर्धा हे केला, अर्धा वरती अजून जाऊचा. पाठीमागे एक जण हा, बाकीचे तिघा हे वर पुढे आहेत. सो फायनली आपण Shingoba पोचला. या बघा, सुंदर असं नजारा. आग लागता काय? हां, म्हणून तर असं भारीच वाटतं हो. पहिला दिसतो तो, लय लांब ना दिसत.
खाणार.
हो मोपटी. चला, आता आपण जाऊया घरात.
लाईक करा, करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर नमस्कार मित्रांनो, मी nitesh gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जातो Shingobaवर. हा डोंगर असा तो डोंगर आहे तिकडे, त्याला आम्ही Shingoba म्हणतो. बडे लोक ते दोन चार मित्र असे दोन चार जण आहेत. सो त्यांनी ते काम आणि मंगेश दादा, तर अशा सगळ्या लोकांनी ते काम व्यवस्थित केलेलं आहे. सो तर तिकडे आता आपण जाऊया. ते आणि हरकुळ आणि ते मध्ये येतं. ते इकडून जर तुम्ही वरती वरती गेलात ना तर हरकुळ आणि आमचा पूर्ण जो एरिया आहे ना असं पूर्ण तुम्ही कवर करता. सो ते तुम्हाला दाखवीन, बघा तुम्ही कसं काय वाटतंय. मला रिक्षेत आहो पांड्याच्या, पांडव आपल्याला घेऊन जाता बोकळ पाटल्याक. चला टाटा. चला आता आपण जाऊया डिगाप्पांकडे. चला आपण खाली जाऊया. चाय दिला ना नाही चहाची. मी बघा डिगाप्पा बसलो आहे. मी वाट बघते मंग्याची, काय माहिती मंगवता कधी येता. आता आप्पा आपल्याला दाखवतात, पुढे जातात. तर मंगवता पुढे थांबलो हा. ही आमची ना गुरानिवची वाट. आणि आता पोचलो थोडंसं वरती, जमलो. अरे मंगवादा, नाव काय बा तुझं?
मंदार.
तुझा वा करण. सो आता आणि मंगवादा तिघवले हाव आणि मी एक चौथो आणि ऋषी येता. सो आता जाऊया वरती शिंगोवाडे. पावसाचा आवाज येता की वाराचा आवाज येता?
पावसाच.
ही मरी बघा कडची,
तिकडून कोणतरी गेला होता.
तिकडे गांगवाडी आहे त्यासाठी त्या डोंगराच्या पाठीमागे
तिकडे धुरान पेटता काय ना
सगळेजण बसलेत आहे.
ते होते.
थोड्या वेळ पाणी बिणी पिणार आणि परत पुढे जाणार.
काय
ते भटी आहेत ते.
करण बॅगेट बॅगेट टाक तुझ्या.
तुझी मोबाईल आलं पाहिजे. जिलेबी याच्यात जिलेबी. आणि आमच्या ऋषी साहेब भेटलेले आहेत आमका. खंय गेलो देवाक माहिती, अकडना येलो, अकडना येलो तो.
मी छत्र देवी जाण.
आपण जाता होता वरती अर्धा हे केला, अर्धा वरती अजून जाऊचा. पाठीमागे एक जण हा, बाकीचे तिघा हे वर पुढे आहेत. पावसान सुरुवात केला ना.
बोलते आपण आणि एक मिनिट हा. आपल्या वरती जाऊचा. या बघ थोडंच राहिलं, एक खालून येता माणूस. होय जरा बसता मंगळवार म्हणून मी. हो बघा
म्हणजे लांब दिसता का एवढं दिसतं, लांब दिसत नाही कॅमेरा.
<laughs> कठीण आहे, लांबनं दिसताना कठीण आहे. हां ट्राय करूया. मगाशी बघितलं, मगाशी वाच दिसत होता. या बघा सगळं धुक्या धुक्या व्हायच थोडाफार दिसत. पाऊस आहे रे, धुक्या व्हायच. गवे जातात गवे, गव्याची पाऊल वाटा बघ.
म्हणजे
वा वायर खूप बरी आहे ती बघ इकडे.
बरोबर
तावडाचा घर आहे तो बंगलो पत्र तावडाचा घर आहे. तावडे भाऊ तावडेचा घर आहे पत्रवाला उंच दिसतानाकडे भाऊ तावडे, त्याच्याकडे काय तर तो दळवी कोणतो
डबल मारी येता. हे पत्र आम्ही घातले होते.
भाऊ तावडे ना
एकटेच जायचं वरती. आता व्हायचं जरा दिसता ना, खूप लांब आहे त्याच्यामुळे एवढा काय दिसणार नाही. थोडीफार ही वर दिसता
तो सामान त्यांचा बंगलो तुला दिसत नाही वर चला लय लागला
आमका दिसा, कॅमेऱ्याक तेवढं ते दिसत नाही.
कॅमेरा काय घे म्हणून होतो.
ह्याला
कॅमेऱ्याक जर ते आता आतमध्ये आतमध्ये झूम हो, एकदा वरना ड्रोन उडू गयो. बाकीचे पुढे आपण पाठी बघूया, म्हणजे एकदम पाठी नाही, आपल्या पाठी मंगळवार या. हे बघा हिला व्हायचं पुढे एकदमच पुढे नाही, एकदम पुढे चढ ना त्या व्यवस्थित येऊचं लागतं. त्यांनी असे पायासाठी पाय ठेवूसाठी केलेले आहेत बघा. हे तुम्ही बरोबर पाय ठेवायचे, हे ग्रीप भेटता. आपला स्वप्न पूर्ण आला. खूप वर्षाचं स्वप्न होता की जायचा जायचा जायचा, हा खूप वर्षापूर्वीचा स्वप्न होता आणि आपलं आता स्वप्न पूर्ण झाला. सो फायनली आपण Shingoba पोचला. या बघा सुंदर असं नजारो. पहिलोच आज 15 ऑगस्ट, हे 15 ऑगस्ट नजारो. लांबून जो दिसता ना तो ह्यो झेंडो दिसता जो हया इकडे सगळे आमची ही आणि गांगवाडी मनशांना तो तो डोंगर आहे ना, त्या डोंगराच्या पाठीमागे गांगवाडी. ह्या सगळा खैराट वगैरे ह्या साईडीक. इकडे बोकल पाटला, ही पावना देवी आणि ह्या साईडला हरकुळ. हरकुळचा तलाव पण दिसता, तुमका दाखवतोय. मंगळवारांनी येता खालना.
तर ह्या बघा हरकुलचा तलाव. सो चला तिकडे जाऊया. तिकडे शिंगोबाचा मंदिर आहे. सो चला आता आपण तिकडे जाऊया. तर पत्रे वत्रे वाज टाकले आहेत त्यांना, टाकले होते ते पत्रे उडान गेले. मंगळवार सांगत होतो ऋषी आपल्या आधी बोललो, लाईट बीट लावलेली आहे सौर ऊर्जेची. आणि तो आपला भाऊ आहे जरा साफसफाई करता. हरकुलचे काही नाही येतात
भरपूर आहे ना खाल्ला
इकडनं, हरकुलचे इकडनं येतात.
संजय.
झाडं लावलेला बाबा वड आहे तो.
ओढ ओढ.
आणि ह्या बघा मस्त असं वातावरण बघा. इकडनं पण वाटा जातं तिकडे
हा आहे ना वाटा खाली तिकडे जाऊ.
अक्कंना त्या बारीन बरोबर त्या साईडला पण जातात लोक. तेव्हा ह्याना अशी बारी आहे, थैना त्या साईडला लोक जातात. हे काय म्हणतात याची काहीतरी कथा होणार आहे, पाळणो म्हणतात ते का?
दरवाजा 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 तुझ्या आणि फोंडाची अर्ध.
ही तो दरवाजा हो,
दरवाजा म्हणतो पाना नाही, दरवाजा म्हणतो.
हा दरवाजा म्हणतात हरकुलचो. ही पोंड्याची आणि हरकुलची सीमा, सीमे किंवा दरवाजा येतात, एका दरवाजा म्हणतात. सो ह्या सगळीकडे ज्या हरकुल हा, ह्या बघ ह्या सगळा हरकुल कसा दिसता त्याका म्हणतात हरकुल. हे बघ कोणतरी गेलेले आहे ना, सो ह्याका म्हणतात हरकुल. ह्या बघा, तर तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तेवढं दिसत असेल तेवढा. हा तलाव बघा, तिथं पण नदी तलावाक येता व्यवस्थित. सो जास्त जाऊ शकत नाही खाली, बुळबुळ येता. सो एकदम खाली सकल हा. सो आहे ना तुमचा काय दर्शन ह्या पूर्ण हरकुल. सो मस्तपैकी असं ह्या हरकुल दरवाजा तुमका दाखवले अरेच. सो मंगळवार इलो वाटतं ते. सो ते पुढे जाऊया शिंगोबाकडे, तुमका थोडेसे शॉर्ट देते. ते रान काढतात वाय दोघवले. लाईट चालू असतं ना रात्री, रात्री येताना.
रात्री 8 वाजता भेटतात.
ते सगळे मंग्याची मेहनत आहे. आणि पत्रे पण टाकलेले त्यांना, पण ते उडान गेले.
होतो का आता?
तो हा ना तिकडे एक पत्रो
वर खाला वर जाऊ.
हो, तर मंग्यान मेहनत केल्या नाही, पत्रो टाकलेल्यान, पण तर काय गेलो. ह्यो झेंडू बदलतास ना
तो तो.
तो ना, ते तकडचो तो दिसता ना, तो दिसतच नाही यासाठी पडता ना.
होय होय, हा तो तो बदल.
तर तो आता बदलूच होतो बघा. आपण ते उभे होतो ते मग अशी चढासाठी लावलेला स्पेशली शिडी आहे यांची जुगाड. <laughs> मग आता जो म्हणजे आपल्या वरती जायचं आणि काय असं तर करायचं, तर शॉर्ट सर्किट झालेला म्हणता, तो आज त्यांनी लावलेला काही ते ढकवलं ना. सो बघूया. आणि ह्या बघा तलाव
त्याला हरकू का?
हरकुलचा, ह्या बघा असं सुंदर असं नजारो. आणि हरकुल आणि हे जुगाड केलेला पत्रो टाकलेला तिकडे, म्हणजे आमचे ते खाली ठेवलेले ना बॅगेत, भिजणार नाही.
आताच बांधलेलं.
बघा, हे पहिले पूजायचे ना रे, हो पहिलं पूजायचे. हाय ना, मस्त दिसतं हरकूल व्यवस्थित. हाय बरं, रान पण येत ना रे, तो काढत राहतो म्हणून काय रे
आवतात तो कोण आग लागता.
काढतं दिल्या 50.
आग लागता काय? हां, म्हणून तर असं. सो बघा, हो हो, धुक्या बघा दिसतं रे, भारीच दिसतं धुक्या खाली. हरकुल बघा व्यवस्थित, वरनं हरकुलचा नजारा, जसं काय आम्ही ड्रोनच उडवतोय.
काय बोलतो?
माका ड्रोन उडवतोय असं वाटतं. ड्रोन शूट घ्या, ड्रोन शूट भारीमध्ये. हा बघा शूट.
झेंडा लावला.
सो बघा
तो आहे लावूया.
काय नवच असतात ते बघा सगळं.
हो, नवच असता. ते बॅग का आणलं नारळ नारळ काढ.
केळी वगैरे काय ना काय ठेवले आहेत, फरसाण, दोन नारळ असे.
किती
कापा.
चून कापा आहे बघ, चून कापा आणला ना त्यांना. वा कडक बघ, जलेबी बघ,
बघ.
सपाची नाही आमका.
एक साईड होऊया, एक साईड होऊया.
ते एका साईड ते इकडे आणि बाकी थोडं तिकडे. बोल बिंदास बोल ऋषी तू.
इथे ते घेऊन नारळ.
तर ऋषी तिकडे लाईव्ह आहे, तो बघा लाईव्ह व्हिडिओ तिकडे चालू आहे. हो ठीक आहे. तर हे बघा, हे जुनं आहे, इथे पहिले जाऊन पूजा वगैरे करायची आणि इथे झेंडू लावायचो या साईडीक. अरे अगरबत्तीला स्टँड बिंड का सगळं सगळं मंगळवार आहे.
होय.
वेल्डिंग बिल्डिंग बघा भारी काय केलं ना, सगळं मंगळवार आहे, एक नंबर. डोक्यात भारी आहे.
आणि हे पण म्हणजे पेटी.
पेटी बाई, पेटी पेटी तुझे पैसे टाकू शकतात.
इथं पाणी
ते तू काय करतो खया
भारी असतं उलट.
असंच बसलंस काय रे? काय मंग्याला नाही ठेवलं ना. हो मंगळवार भारी, एक नंबर फोटो रे.
बरं.
हे हरकुल इकडे पूर्ण सगळं आहे ते
मोर हरकूळ
ढग भारीच वाटतो काय.
मोगल हरकुल सगळं इकडे ना. काय धुक्या दिसता व.
हा
धुके भारी वाटतं.
हे हे कडक असं वाटतं, हेच बसवायचं भारी वाटतं. 15 ऑगस्ट ते 26 जानेवारी 2 दिवशी तरी येतात आणि नॉर्मल मंगळवार येतच असतात कामासाठी वरती, ते का कधी वेळ भेटतात तेव्हा. पण तो बाकी सगळे
आपलं झेंडू काय उभं करूया.
वर झेंड्याचं काम दुसरीकडे दे बाबा, हे बाबा, बोल. कोणतरी खा कबड्डी कोणा या वडाचा झाड हे लावल्याने त्यांनी पाणी बिणी लावतं ते आपणच की पहिलाच लावलेला, तुम्ही लावलास
आम्ही लावलं आहे. झाले ते का 2-3 वर्ष आली ना.
तर तेवढाच वाढता आणि परत हेच होतं.
नाही, ते आग लागतं ना इकडे मे महिन्यामध्ये रान.
हां हां हां, हे आग लागता.
हल्लं तसं.
बांधल्याने कसलो तो वाटता.
रुमाल रुमाल लावलेलं ते काढले नाही.
ह्यो थंय लावूया.
चांगलं 26 जानेवारीचा नाही हो पाचशा
ना आता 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 लावलं.
नाही आता तो सकाळी लावलेलो तो.
यांनी सकाळी लावलं नाही.
चालतं चालतं.
कळलं.
तीच आहे.
शिवलं काय?
अरे बापरे केवढं मोठं हो.
बघा ती वर्ष
अरे बाबा
हे मोठं ह्यो दिसा
लांब ना दिसतो तो. हो आरामात दिसतो तो. हो बघा केवढं मोठं होतो बघा.
फटाकलो कसलं वाटतं बघ.
बरोबर आहे लाईन आहे.
हे कडक खतरनाक वाटतं तो पडायला जाता. नेटवर्कचा इश्यू हा वरती येता जाता म्हणून व्यवस्थित लाईव्ह बघता येत नाही, पण तरी तुमका व्हिडिओमध्ये दिसतात व्यवस्थित.
कळलं बांध. बांधी.
पाठी जाऊ काय भारीच वाटतं हो. कैला दिसतो तो, लय लांब ना दिसत. हो बघा मस्त फडकता आणि भारी फडकता, भारी हा
हा बघ एवढं
फडकता मस्त.
उंच होय का?
दिसतं पण लाईट दिसते, लाईट सकाळी लाईट एवढी दिसतं, मी दिसत राहतो लाईट दिसतं सकाळी एकदम रात्री.
हे दिसत नाही दिसत आरामात मोठं किती दिसत.
तर चला दुसरो झेंडो लावूया, दुसरो जो इकडे लावलेला होतो ना तो आता तिकडे लावूया. तिकडे जुना नाही हा, तिकडे जाऊया. चला मस्त लावलं रे, भारी वाटता. ए पाठीमागे धुके बघाय दिसता. ए अरे फोटो काढा, फोटो काढायचो याचो फोटो काढा, भारी वाटता.
भारी वाटतं.
हात हात धरून बरं काय दिसतं बघा, दिसत एकदम. अरे बापरे लाईनच दिसतंय हे दोघं झेंडे बघ कसले दिसतात एकाच एका लेवलला दोन झेंडे.
काय बाकी
कोणा झालूच आहे.
अजून कोणाचा घालूचा घाला बाबा.
ती ते रिंग मारली ते
कशी
ते पहिली ते का हे बघते का
गोल आता तुम्ही त्या
पहिलीच म्हणजे आम्ही पूजा आधीपासून
आधीपासून
काय येतात एका माल्याला
पहिली रिंग मारली कुंडली ह्याच्यासारखी काढलेली होती.
रिंग मारली.
देवात
पिंड गोल.
बोलती ना पहिले पहिल्यापासूनच आहे यार.
हा पहिल्यापासून
हे तुम्ही बघितलं लक्ष नाही एवढं पटकन दिसत नाही लांब नाही बघ व्यवस्थित दिसत.
बंद केलं. आता कशी शेवळ धरली.
हां हे पहिल्यापासूनच आहे यार.
हो.
होय.
मग गाणं घातल्या नाळ फोडल्या.
त्यांच्या इच्छेन सोयीच्छेन
चालूच ना.
या बघा इकडचं मस्त असं आणि हा झेंडा तो तिकडचा इकडे लावला, इकडे नव्हता म्हणून त्यांनी तिकडे लावलेला अरकुलवाल्यांनी, तो तिकडचा घेऊन आम्ही इकडे लावला.
सगळेजण बसले आहेत आणि याकडे आता सगळ्या काय आता खिरापत करूची आहे. हे बघा.
आम्ही खाणार दमाने.
खाणार.
दमा.
उपास सोडू जाईल, उपास सोडू जाईल मला दुसऱ्याकडचं.
उपास सोडून गायलेले आहेत. त्या बघा अजून 10 माणसा खातीर एवढा असा. हे 200 आम्ही फोडला होत नाही. हे बघा नारळाचा दूध, त्यानंतर जिलेबी, हे संपला मात्र दादा आणलं ते केळी होत अजून टाकलं.
टाकलंय मग.
आणि हे बघा हे बापरे बाप,
ह्याच्यात मग इंग्लिश मध्ये दाखव.
हे बघा मंग्याला पेटी बनवलं ना आणि पिशवी पाणी जाणार नाही म्हणून. जसे इलाव तसे आमका खाली घेऊन जा रे बाबा आणि परत येऊन दे. सकाळी तलावात बघायचो जाऊन मग शोधायचो.
नाही आवडत तेवढं.
तो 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 12 मिनिटं.
2:39 झाले, 2:39. आता आपण खाली जाऊया, मस्तपैकी असं वातावरण. तर चला आता शिंगोबाच्या खालची आपला परतीचा प्रवास चालू झालेलो असा. तसे चढलाव ना, चढताना वेळ आनंदान चढलाव, पण जरा उतरताना लय जरा माती होती सरकता पायाखालची. बघा. किती काय वाटतं माहिती, ब्रेक लागा गो पुढचो, बाकी काय नाही.
लायनर घालून नको.
नाही तर डायरेक्ट खाली.
लायनर बदलून घेतले त्यांनी जेवता.
<laughs> गाडी गाडी लाईनच आता काय खरा नाही याचा, लय खतरनाक आहे सिच्युएशन. धमाका धरून नाही तर काय खतरनाक आहे. तो फोडशीची भाजीच घेऊन येलो येताना, म्हणता परत येऊक लोक सारखी सारखा वरती. मग डायरेक्ट कुपूरच आणल्या नाही का भाजी, येऊक नको माका सारख्या सारख्या वरती परत काय ता परत. मंगळवार जातो बघा विदाऊट चप्पलच येता, चप्पल आता ता दिसतंय स्लीपर तर येऊकच नको बाबाकडे.
थोडीशी भाजी.
फोडशीची भाजी ते भाजी करतो लावतो ना सगळी भाजी करता.
जगतील काय काका?
भाई ते पहिले नेऊ का तसं तुका वाटत ना मग मिरगा कर आपला वाच वाच
जास्त कांदे असतात.
कांदे आहेत ना जगले तर का अतिउत्तम, नाही तर का परत येऊ द्या पुढच्या वेळी. खाली इलाव आता तर आहे ना, तुम्ही रस्त्याने जाऊ शकताच. भेटू परत पुढच्या वेळी. सो चला बाय.
तो Shingoba, त्याच्यावरती झेंडो आहे ना दिसता, बट कॅमेरा आता कॅप्चर होणार नाही, पण आहे ना दिसता. मस्त की आता बाहेर जाऊया तिट्यावरनं. चल जिलेबी खाऊ घ्या, जिलेबी खाऊ. त्या जिलेबी आणलेली आहे ऋषीन दिल्यान. तेव्हा थोडी थोडीशी घ्यावा, चला घ्यावा प्रत्येकानं थोडी थोडीशी. अशी आता अशी नको घेऊ, एकदमच घ्या, एकदम घ्या, परत परत आत टाकू नको त्याच्यात, दुसऱ्यानं घेऊच्या. हां बस, हां बस, चला पुढे पुढे एकदा.
आपने जिलेबी.
हो मोपती. चला आता आपण जाऊया घरात.
सगळं व्हिडिओ केलं मग Shingoba.
मला बाय बाय.
हो त्यांचा तोंड गोड केला ऋषीन दिला, ऋषीन दिल्यान.
तुझं व्हिडिओ होता. ए.
अजून एकदा परत आण.
ऋषी दादान दिल्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर कर. मस्तपैकी आता आपण जाऊन येलो व्यवस्थित. ऐकलं असतं त्यांच्याकडनं पोरांका मस्तपैकी जलेबी दिलेलं आहे, तर त्यांचं जरा जोर वाढलेलो मस्तपैकी. सो तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असतात ना तर तुम्ही पण लाईक शेअर आणि त्यांचे ऐकल्यानंतर त्यांचं ऐका लाईक. तर असेच कोकणचे व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.